हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मी इकडे सकाळचे जे काही माझे काम आहेत तर ते आवरून घेत आहे. तर रोजच्या रोज माझे जी रेग्युलर काम आहेत तर ती मी रोजच्या रोज आवरत असते. म्हणून एक दिवस, फक्त एक दिवस जरी आपण आळस केला तरी काही फरक पडत नाही, कोणतंही काम राहत नाही. तर इकडे मी रोजच्या रोज जी साफसफाई माझी असते किंवा झाडून पुसून वगैरे हे घेणं ते ते सगळंच माझं कंटिन्युअसली रोजच्या रोज असते. पण एक दिवस जरी तब्येत खराब असेल तर त्या दिवशी जरी नाही केलं तरी काही फरक पडत नाही. कारण काय होतं तर जास्त असं घाण झालेलं नसतं किंवा जास्त धूळ साठलेली नसते. त्यामुळं एक दिवस तब्येत बरी नसल्यामुळे ते काम जरी आपण नाही केलं किंवा त्याला इग्नोर केलं तरीसुद्धा काही फरक पडत नाही. हेच खूप महत्त्वाचं आहे की रोजच्या रोज साफसफाई करणे. म्हणजे जसं की जो टेबल आहे किंवा कपाटं वगैरे आहेत, जे काही आहे आपलं बेडशीट चेंज करणे किंवा बेड झटकून घेणे, सगळं रोजच्या रोज लादी वगैरे पुसून घेणे, स्वच्छ झाडू मारून वगैरे घेणे, किचन आवरून ठेवणे वगैरे सगळं रोजच्या रोज मी करत असते. त्यामुळे एक दिवस जरी मी नाही केलं तरी मला म्हणजे जास्त काही असं त्रास होत नाही. कारण का तर रोजच्या रोज साफसफाई असते, त्यामुळे एक दिवस जरी साफसफाई मी नाही केली तरी माझं ते एक दिवसासाठी ते मॅनेज होऊन जातं. तर असंच काहीसं म्हणजे असे माझ्याबरोबर आज झालेलं आहे. आज माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी आज जास्त काही व्हिडिओ शूट नाही केला आणि जास्त अशी साफसफाई किंवा जास्त असं तामझाम नाही केलं. जे जे रेग्युलर जे इम्पॉर्टंट आहे हे करणं तेच मी केलेले आहे. तर मी फक्त झाडू मारून घेतला आणि देवपूजा केलीच नाही, कारण करायचीच नव्हती त्यामुळे. आणि जे किचन आहे तर तेच मी फक्त आवरून घेतलं. लादी वगैरे पुसून घेतली नाही, कारण खूप अशी खराब झाली नव्हती किंवा मी टेबल वगैरे सुद्धा आज पुसून घेतलेल्या नाहीत कोणत्याच, कारण आज तब्येत थोडी बरी नव्हती आणि असंही एक दिवस ते ॲडजस्ट होऊन जातं, कारण रोजच्या रोजची जी डेली रुटीनची जी साफसफाई आहे तर ती केलेली असते आणि एक दिवस तब्येत बरी नसेल तर ते त्याच्यात होऊन जातं. तर आपण रोज भरपूर सारी कामं करत असतो, भरपूर कपडे हे ते वगैरे धुणे, भांडी, लादी, कोणतं काम नाही करून असं चालत नाही. पण एक दिवस जरी तब्येत बरी नसेल तरी ते नाही केलं तरी चालतं. तर इकडे मी सगळं किचनमधलं आहे तर ते आवरून घेतलेलं आहे. सकाळचा डब्बा वगैरे तर सगळा झालेला होता. इथे दिशाला पाणी गरम करत ठेवलेलं आहे, तिला सुट्टी लागलेली आहे त्यामुळे. आणि सगळं किचन ओट आहे तर तो मी आवरून घेत आहे.
आवरायला म्हणजे फक्त जी भांडी बेसिंगमध्ये आहेत तर तीच आवरायची होती आणि किचन ओटा आहे तर तो असा पुसून वगैरे स्वच्छ घ्यायचा होता. सकाळी स्वयंपाक आहे तर तो सकाळीच झाला होता, जास्त स्वयंपाकाचं पण तामझाम नव्हतं. आणि एवढं किचन साफ करून नंतर भांडी घासली की झाले. आणि कपडेसुद्धा खूप सारे असे नव्हते, कारण मी रोजच्या रोज कपडे आहे तर ते धुवून टाकत असते. म्हणजे आज धुवू उद्या धुवू असं काही करत नसते. रोजच्या रोज जेवढी कपडे असतील तर ते मी रोजच्या रोज धुण्याचा आहे तो प्रयत्न करत असते. तर आज कपडेसुद्धा खूप सारी नव्हती, थोडीशीच होती अगदी, तर ती कपडेसुद्धा मी हातानेच धुवून टाकली होती. आणि जे काही माझं किचन ओटा वगैरे आवरायचं काम आहे तर ते मी करून घेतलेलं आहे, करून घेत आहे ते. आणि गॅस आहे तर तोसुद्धा मी असं मस्त असा पुसून वगैरे घेणार आहे. असं पाणी वगैरे टाकून धुवून वगैरे आज काही घेणार नाही, कारण थोडीशी आज तब्येत आहे तर ती डाऊन झालेली आहे. म्हणजे एवढी एनर्जी नाही की मी सगळं काम आहे तर ते पटपट आवरेन असं. जेवढं आहे ना इम्पॉर्टंट मला वाटतं, म्हणजे जसं की किचन ओटा क्लीन करणे, गॅस शेगडी, भांडी जे इम्पॉर्टंट आहे तर तेच मी तेवढे काम आहे तर ती करून घेणार आहे. आणि जे बाकीचं लादी वगैरे पुसून घेणे किंवा झाडू सगळीकडून मारून, झाडू तरी सकाळचाच असा आपला होऊन जातो, किंवा जो टेबल वगैरे आहे तर तो पुसून घ्यायचा आहे, तर काय ते मी आज काहीच नाही केलं. नंतर जी साफसफाई जास्त अशी आज केलेली नाही, कारण माहितीच आहे तुम्हाला, मी सांगितल्या पण की माझी तब्येत आज जरा थोडीशी डाऊन झाली होती, त्यामुळे मी आज जास्त काही साफसफाईचं वगैरे नाही. तरीसुद्धा किचन ओटा आणि किचन गॅस शेगडी आहे ती तर क्लीन केलीच पाहिजे, कारण ती केली नाही तरी असं प्रसन्न वाटत नाही. आणि जर भांडी घासायची म्हटलं तर काहीतरी एंटरटेनमेंट पाहिजेच आपल्याला. एकटंच असं भांडी घासत बसणे कसं तरीच म्हणजे होत नाही पटकन असं मला वाटतं. म्हणून मी टीव्हीला नाही तर मोबाईलला गाणी लावून माझी काम आहेत तर ती करून घेत असते. दिशा आहे तर ती घरी, त्यामुळे मी जास्त करून TV जास्त करून लावत नाही, मोबाईलवरच थोडासा छोटा आवाज करते आणि जी कामं आहेत तर ती माझी आवरून घेत असते. गाणी लावल्यामुळे कसं होतं, मन शांत होतं, प्रसन्न होतं आणि थोडंसं छान वाटतं गाणे ऐकत काम करायला. माझा तरी हा छंद आहे की गाणी लावायची आणि घरातली सगळी कामं आहेत तर ती करून घ्यायची. तर आणि बाहेरचं वातावरण जे आहे तर ते असं अगदी म्हणजे पाऊस पडणार आहे असं वाटत होतं आणि जराही ऊन नव्हतं आणि असं जसं पाऊस यायच्या आधी वातावरण होतं ना, एकदम ढगाळ वातावरण तसं झालं होतं की काय, त्यामुळेच असं एकदम फ्रेश वाटत नव्हतं आणि त्यामुळेच खूप कंटाळाही आला होता. सगळी कामं आहेत तर ती आवरून घेण्याचा, तर मग त्यासाठीच जेवढी एनर्जी होती, जेवढं इम्पॉर्टंट कामं होती तर तीच मी आवरून घेतलेली. बाहेर बघू शकता, पण मग खरंच कालच्या दिवसात असं आणि आजही तसंच झालेलं आहे. म्हणजे वातावरण आहे ते असं वाटतं की पाऊस पडतोय की काय, असं ढगाळ वातावरण झालेलं आहे. आभाळ येतं ना, आभाळ त्याप्रमाणे झालेलं होतं. त्यामुळे खूपच असं अंग आहे तर ते एकदम स्वस्थ सुस्त झालेलं, म्हणजे आळशीपणा, आळस आला होता असं झालं होतं. तर इकडे भांडी आहेत तर ती सगळी घासून वगैरे धुवून स्वच्छ घेते. मस्त अशी गाणी ऐकत ऐकत मस्त कधी भांडी होतात कधी कामं होतात ती कळतसुद्धा नाही. तर इकडे मी भांडी आहे तर ती घासून घेते.
तर इकडे भांडी वगैरे
सगळे स्वच्छ घासून धुवून वगैरे झालेले आहेत. तर इकडे आता किचन ओटा आहे, त्यात तिथे थोडंसं पाणी टाकून आणि एकदा सगळं स्वच्छ धुवून पुसून घेते आणि नंतर मी कपडे वगैरे आहे तर ते धुवून घेणार आहे. आज हातानेच कपडे धुणार आहे, पण ते काही मी तुमच्याशी शेअर करणार नाही, कारण एवढं व्हिडिओ करण्याचा खूप असं हे पण नव्हता, उत्साह पण नव्हता. त्यामुळे जेवढं मी व्हिडिओ शूट केलेला तेवढाच मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर इकडे बघू शकता, तुम्हाला बाहेर दिसतच असेल की आजचं वातावरण आहे ते थोडंसं आभाळ आल्यासारखं, पाऊस पडणार आहे असं वाटत होतं. त्यामुळे की काय सगळ्यां म्हणजे मला तरी खूप असा आळस आला होता, त्यामुळं मी जास्त काही व्हिडिओ शूट नाही केला. जे रेग्युलरचं आहे थोडंसं तर ते शूट केलेलं आहे. तर मला तरी वाटतं रोज मी जे काही माझं रेग्युलर रुटीन आहे तर ते मी फॉलो करते, म्हणजे परफेक्ट असं सगळी कामं आहेत ती करत असते. त्यामुळे एक दिवस जरी मी आळस केला तरी काही फरक पडत नाही असं मला तरी वाटतं, कारण सगळं स्वच्छच आहे. फक्त जे किचन ओटा वगैरे आहे तर तोच क्लीन करायचा होता. बाकीचं खूप सारे असं काम आहेत तर ती मी काही आज केलेली नाहीत. त्यामुळेच आजचा व्हिडिओ आहे तो छोटूसाच आहे. आणि म्हटलं की चला आज काही जास्त काम नाही केलं तर निदान फ्रीजवरचं जे आहे तर ते तरी सगळं व्यवस्थित स्वच्छ असं पुसून घ्यायचं, कारण त्याच्यावर धूळही बसतच असते. किती वेळा मी त्याला व्यवस्थित ठेवला असेल, त्याच्यावर मी कपडाही टाकला होता, पण तो मी आता काढून टाकलेला आहे, कारण त्याच्यावर असं धूळ वगैरे बसते आणि सारखं धुवावं लागतं. तर कधी काढते कधी त्याच्यावर टाकून ठेवते. तर ते सगळं आहे फ्रीजवरचं तर ते सगळं काढलं स्वच्छ असं. ती प्लेट होती तर त्याच्यातच मी जे काही ठेवलेलं होतं तर ती प्लेट वगैरे सुद्धा धुवून घेतली आणि मस्त असं फ्रीजवरून एक हात मारून घेतला. फक्त एक हात मारून जरी घेतला तरी किती छान वाटतं स्वच्छ आणि बघायलासुद्धा खूप मस्त वाटतं की एक एक काम आहे तर ते कंप्लीट होतं आहे, म्हणजे स्वच्छता आहे तर ती होत जाते. तर एकदम सगळं न काढता थोडं थोडंसं जरी करून घेतलं तरी होऊन जातं. तर फ्रीज वगैरे आहे तर तुम्ही आतून स्वच्छ घासून धुवून वगैरे ज्यावेळेस साफसफाई केली होती त्यावेळेसच केला होता, पण ते मी शेअर केलं नव्हतं त्या दिवशी, कारण खूप मोठा व्हिडिओ होत होता म्हणून. तर फ्रीज आतून स्वच्छ वगैरे होता, तरी पण बाहेरूनसुद्धा त्या दिवशी मी साफ केलेला, तरीसुद्धा खूप सारं असं धूळ वगैरे आहे तर ती बसतच आहे. कितीही स्वच्छ करा, कितीही रोजच्या रोज जरी कपडा मारून घेतला तरी रोज धूळ ही आहे तर ती साठतच असते. तर वरच्या बरण्या आहेत तिथेसुद्धा मी बघितलं हात लावून असं बोटाने, तर तिथेसुद्धा धूळ साठलेलीच होती. आत्ता एक आठवडासुद्धा झाला नाही तिथलं स्वच्छ सगळं करून. तर असं मस्त असं फ्रीज वगैरे स्वच्छ केला, किचन ओटासुद्धा क्लीन केलेला आहे. इथेच व्हिडिओ एंड.